देगलूर शहरातील सर्व मुस्लिम बांधवांना व देगलूर तालुक्यातील सर्व मुस्लिम बांधवांना माजी नगराध्यक्ष या नात्यानं बकरी ईद निमित्त सर्वांना मी शुभेच्छा देतो. उद्या बकरी ईद असल्यामुळं या ईदगाह मैदानावर देगलूर नगर परिषदेकडून या ठिकाणी पूर्ण व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आज या ईदगाह मैदानावर देगलूर नगर परिषद आमचे माननीय मुख्याधिकारी तानाजी चव्हाण साहेब यांनी आज खूप या ठिकाणी पूर्ण ईदगाह मैदान या ठिकाणी धुवून का धुण्यासाठी या ठिकाणी पूर्ण कर्मचारी या ठिकाणी पाठवलेले आहे आणि पू- पूर्ण आमचे दिवसभर आमचे माता भगिनी सफाई कामगार या दिवसरात्र या ठिकाणी पूर्ण ईदगाह मैदान स्वच्छता केलेले आहे आणि मी पूर्ण नगर परिषदेचं मी अ, आभारी आहे आणि या ठिकाणी सर्व आमचे अ, सर्वजण या ठिकाणी बसून आज ईदगाह मैदानावर देखरेख पूर्ण मी स्वतः आहो, सर्वांनी या ठिकाणी देखरेख केलेले आहे आणि आणखी एकदा मी सर्वांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.